नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्याच्या खात्यात 18जून 2024रोजी पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता जमा होणार. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा 17वा हप्ता 2000 रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची कारवाई सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 18 जून रोजी पीएम किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता जारी करतील. पंतप्रधान मोदी त्यांच्या संसदीय मतदारसंघ वाराणसीमधून देशातील 9.3 कोटी शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपयाचे हप्ते हस्तांतरित करणार आहेत. यामध्ये 20,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री किसान योजनेचे वर्षाला 6000 रुपये ज्या ज्या शेतकऱ्यांना येतात, त्या त्या सर्व शेतकऱ्यांनी आपली आधार ई केवायसी केली आहे का, याची खात्री करावी लागणार आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत हप्ते मिळवण्यासाठी लाभार्थ्यांना ई केवायसी करणे अनिवार्य आहे, असे सूचित केले आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या नोंदणीकृत लाभार्थी शेतकऱ्यांसाठी पीएम किसान ई केवायसी करणे अनिवार्य आहे, अशी नोटिफिकेशन प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जारी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत दिनांक 18 जून 2024रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या योजनेतील पुढील 17व्या हप्त्याचे वितरण करणार आहेत. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान लाभार्थी शेतकऱ्याशी संवाद साधणार असून राष्ट्राला संबोधित करणार आहेत. तुमच्या खात्यात 2000 जमा झाले नसतील तर अशी करा तक्रार. सर्वात आधी आपल्या क्षेत्रातील लेखापाल आणि कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा लागेल आणि त्यांना त्याबद्दल माहिती द्यावी लागेल. जर हे लोक आपले म्हणणं ऐकत नसतील तर आपण त्या संबंधित हेल्पलाईनवर देखील कॉल करू शकता. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.